नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या सर्वांकडेच गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं, तसंच माझी पण इथे थोडीफार तयारी सुरू होती. आता बाप्पाला तर आम्ही म्हणजे जे पण डेकोरेशन केलं आहे त्या ठिकाणी बसवणार होतो, पण देवघर देवाराही स्वच्छ करून घेतला, कारण लग्नामध्ये ना ही गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती माझ्या आईने मला म्हणजे लग्नामध्ये गिफ्ट केलेली होती. तर मग त्याचं इथे अभिषेक वगैरे सगळं करून घेतलं. बाप्पाला छान छोटासा फेटा हार वगैरे घालून तयार केलं आणि नंतर मग मला मला बनवायचं होतं नैवेद्य. तर हा जो नैवेद्य आहे ना हा गणपती बाप्पासाठी नाही, तर जी काल हरतालिकेची पूजा होती ना त्याचा आज उत्तर पूजा म्हणजे जे पण विसर्जन वगैरे असतं ना त्याच्यासाठी मला हे सगळं बनवायचं होतं. आणि मग बाप्पांसाठी तर दुपारी म्हणजे दुपारपासून जे पण मी नैवेद्य वगैरे बनवेल म्हटलं तर ते त्यांच्यासाठी. तर आता सध्या तर हरतालिकेच्या पूजेचं मला हे करून घ्यायचं होतं पहिले. तर इथे छान दिवा रोडगा वगैरे करून घेतला, कारण की ना माझ्या माहेरी आई अशी करायची, म्हणजे ज्या दिवशी विसर्जन करतो ना आपण हरतालिकेच्या पूजेचं त्या दिवशी. तर मी पण एक छान दिवा रोडगा बनवून घेतला आणि लगेचच नैवेद्य बनवायला घेतला. कणिक मळून ठेवली होती, कुकर एका साईडला लावून दिला आणि म्हटलं चला काकडीची कोशिंबीर वगैरे करूया. माइंडमध्ये हेच सुरू होतं की आता दुपारपासून मला सगळं म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाचं डेकोरेशन वगैरे जे पण आहे तयारी स्वागताची ते सुरू करायची आहे. तर हे पटापट मला सगळी कामं आवरून घ्यायची होती. तर मी म्हटलं चला काकडी किसून घेऊया सगळ्यात पहिले, त्याला तडका देऊन देऊया. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, थोडं जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि एक मिरची, थोडीशी हळद आणि ही जी काकडी किसून घेतली होती ना याचं पाणी मी आधीच काढून घेतलं होतं. हे पाणी ना खूप पौष्टिक असतं, पण ते काय म्हणजे जर आपण पाणी जर नाही काढलं ना तर त्याला म्हणजे काकडीला पहिलेच जास्तीचं पाणी सुटलेलं असतं आणि मग ते जास्त असं चिपचिप होऊन जातं. म्हणून थोडंफार पाणी त्याचं काढून घेते आणि ते सायूला वगैरे प्यायला असं बऱ्याच वेळा देते मी. त्याच्यामध्ये थोडंसं तो जो तडका केला होता तो घालून घेतला, दही घालून घेतलं आणि मीठ फक्त मी वेळेवरती घालते. म्हणजे जेव्हा आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे किंवा मग आपल्याला स्वतःला कधी जेवायचं वगैरे असेल तर त्यावेळेस मी मीठ घालते, कारण मीठ घातलं ना की भरपूर काकडीला पाणी सुटतं, म्हणून मग हे असं जास्तच मी फ्रीजमध्ये ठेवून देते. नंतर छान नैवेद्य वगैरे काढून घेतला आणि जे विसर्जनाची पूजा होती म्हणजे हरतालिकेची, तर तिथे पहिले छान नैवेद्य वगैरे दाखवून दिला आणि नंतर मग आरती वगैरे करून ती पूजा थोडी हलवून दिली आणि मग विसर्जन करून घेतली. आणि मग वाजले होते दुपारी दोन. दोन वाजल्यापासून जे आमचं हे डेकोरेशनचं काम सुरू झालं होतं. तर इथे म्हटलं चला आता बाप्पाला यायला थोडा वेळ होता, पण मी म्हटलं चला तोपर्यंत थोडीफार सुरुवात करूया. सायू अजिबात हे काम करू देत नव्हती. आता तुम्हाला हे जास्त शूटमध्ये ती दिसत नाही आहे, पण हे बघा इथे तर ती आली आहे. म्हणजे मी तुळशीजवळ थोडीफार रांगोळी काढत होती. आता जसं पॉसिबल होईल तसं करत होती. मनात भरपूर काही करायचं असतं, बट तिला बघायला कोणी नसतं आणि मग जसं करता येईल तसं मी थोडंफार करते. तर असे छान इथे छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली. बाकी कंपाऊंडमध्ये पण भरपूर रांगोळ्या काढल्या होत्या जिथे मोकळी जागा आहे तिथे, आणि बाकी थोडंफार जे आहे ते फुलांचं डेकोरेशन केलं होतं. तर आता मी तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये दाखवतेच कसं केलं आहे कसं नाही तर. आणि आता माझा असा विचार सुरू होता की हे जे दहा दिवस आपले गणपती बाप्पांचे असते ना याची एक सिरीज सुरू करावी, म्हणजे रोजचा एक व्हिडिओ आलाच पाहिजे गणपती बाप्पाचा.
सकाळी तर नाही पॉसिबल होणार की म्हणजे सकाळी कसं फास्टमध्ये होऊन जातं सगळे, ऑफिस वगैरे जायचं असतं तर टिफिन वगैरे सगळे कामं. तर मी म्हटलं सायंकाळचं तरी आरतीचं वगैरे मोदक वगैरे हे सगळे तुम्हाला रोजचा एक व्हिडिओ आपण टाकत जाऊया. तर इथे पहिले छान ताट वगैरे काढून घेतलं गणपती बाप्पाचं. साडी मी आधीच घालून घेतली होती, फक्त मेकअप वगैरे जे पण आहे ते वेळेवरती करू असं ठरवलं, कारण इकडे मोदक वगैरे पण बाकी होते माझे करायचे. मोदक करून घेतले.
तर आता गणपती बाप्पाच्या स्वागताची सगळी तयारी झाली आहे आणि ते गेले आहे आणायला. तर मला ॲक्च्युली जायचं होतं, पण मग मी जर गेली असती तर हे सगळं स्वागताचे म्हणजे डेकोरेशन वगैरे राहून गेलं असतं. तर म्हटलं चला तुम्ही यावेळेस जा आणि मी सगळं तोपर्यंत तुम्ही येईपर्यंत सगळं स्वागताची तयारी वगैरे करून ठेवते. तर सगळ्यात पहिले मी साडी आधीच घालून घेतली होती आणि नंतर मग मेकअप वगैरे बाकी होता तो आता करून घेतला, साईला रेडी केलं आणि ताट वगैरे सगळं आरतीचं काढून ठेवलं आहे. नजर फक्त गेटकडे आहे की कधी बाप्पा येतील असं. तर जे पण welcome वगैरेचं होईल व्हिडिओ तुम्ही तुमच्यासोबत असंच पुढे कंटिन्यू करेल, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चलो.
तर इथे फायनली गणपती बाप्पाचं आगमन झालेलं. नंतर त्यांना छान औक्षवान वगैरे करून ओवाळून घेतलं आणि नंतर मग त्यांचा छान घरामध्ये प्रवेश वगैरे केला. खूपच जास्त प्रसन्न वाटत होतं. आणि नंतर मग ना जो पण नैवेद्य वगैरे बनवायचा होता त्याचं मी काही शूट केलं नाही, कारण खूप लेट झालेला होता. फक्त मोदकचं थोडंफार क्लिप तुमच्यासोबत शेअर केली, बाकी छान नैवेद्य वगैरे बनवून आरती वगैरे केली. आणि नंतर मग असा होता आजचा काहीसा छानपैकी दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.